तर विद्यार्थ्यांना स्पेशल आणि फ्रेश या सुपर क्लासमध्ये सर्वांचेच मनापासून स्वागत आहे. सुपर क्लासमध्ये आज आपण कव्हर करणार आहोत नवी मुंबई महानगरपालिका अतिशय स्पेशल असलेले GK questions आणि त्या कारणास्तव सर्वांच्या सुपर क्लासला काय करायचं आहे, सुरूपासून शेवटपर्यंत नक्कीच पाहायचं आहे. 430 पेजेसचे PDF आपण विद्यार्थ्यांनो या नवी मुंबई महानगरपालिका अंतर्गत जेवढेही पद येत आहेत त्या सर्वांसाठी महत्त्वाचे असलेले तयार केलेले आहे. हे PDF विद्यार्थ्यांनो आता सध्या जर पाहिलं तर 199 मध्ये आपल्याला दिले जात आहे. जर हा सुपर क्लास तुम्ही पाहून घेतला तर 199 मध्ये मिळेल, नाही तर तुम्हाला ते 250 रुपयाला पडणार आहे. तर आता तर काय करायचं आहे, जोही विद्यार्थी आहेत त्यांनी घेण्यासाठी 8208685624 या क्रमांकावर आपल्याला कॉल नाही करायचा आहे, व्हॉट्सअप करायचा आहे. जोही इच्छुक विद्यार्थी आहे त्या सर्वांनी तर नक्कीच करायचा आहे. तसेच विद्यार्थ्यांना तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल किंवा कोणत्याही कारणास्तव आपल्या चॅनलला सबस्क्राईब जर नसाल केलेले लगेच लगेच करून घ्यायचं आहे. सबस्क्राईब करणे एकदम फ्री असते, कोणत्याच प्रकारचा शुल्क लागत नसतो. चला मग सुपर क्लासला सुरुवात करूया आणि हो, सुपर क्लासला एक लाईक नक्कीच करायचा आहे. चला मग कव्हर करूया सर्वात पहिला प्रश्न. तर प्रश्न असा आहे, महाराष्ट्रात सर्वात शेवटी स्थापन झालेली आपल्याला महानगरपालिका विचारलेली आहे की कोणती आहे जी की सर्वात शेवटी स्थापन झालेली आहे. ऑप्शन्समध्ये आहे पनवेल, जालना, मालेगाव किंवा भिवंडी. ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांनो या ठिकाणी किती 2 योग्य आहे, म्हणजेच जालना येथे स्थापन झालेली सर्वात शेवटची असलेली आपल्याला महानगरपालिका लक्षात येते. आता जर पाहिलं की कितव्या क्रमांकाची आहे, 29व्या क्रमांकाची आहे. कोणत्या वर्षी स्थापन झालेली आहे, तर वर्ष आहे विद्यार्थ्यांनो या ठिकाणी 2019. 2019 या वर्षी जे आहे स्थापन झालेली आपल्या सर्वांना लक्षात येते. कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी दुसरा. दुसऱ्या प्रश्नात विचारलेलं की भाषिक आधारावर निर्मित झालेले भारतातील पहिले राज्य कोणते आहे जे की भाषिक आधारावर निर्मित झालेले आहे. ऑप्शन्समध्ये महाराष्ट्र, आंध्र प्रदेश, गुजरात किंवा राजस्थान. ऑप्शन्स क्रमांक 2 योग्य आहे, म्हणजेच आंध्र प्रदेश हे राज्य भाषिक आधारावर सर्वप्रथम निर्माण झालेले आपल्या सर्वांना दिसते. तिसऱ्या प्रश्नात विचारलेलं की अहिंसा दिवस म्हणून खालीलपैकी कोणत्या व्यक्तींचा जन्मदिवस साजरा होत असतो, कोण आहे ज्यांच्या नावाने जन्मदिवसाच्या दिवशी जे आहे अहिंसा दिवस साजरा होत असतो. महात्मा फुले, शाहू महाराज किंवा या ठिकाणी महात्मा गांधी किंवा पंडित नेहरू. तर ऑप्शन क्रमांक 3 महात्मा गांधी यांच्या जन्मदिवशी जे आहे म्हणजे 2 ऑक्टोबर या रोजी अहिंसा दिवस या ठिकाणी साजरा केला जात असतो. तर ब्लॅक कार्बन कोणत्या उद्योगातील प्रमुख कच्चा माल आहे ते सांगायचं आहे. ब्लॅक कार्बन अतिशय महत्त्वाचा कच्चा माल आहे, पण कोणत्या उद्योगातील आहे ते सांगायचं आहे. गरमी फार होत आहे, माफ करायचं आहे त्या कारणास्तव. तर रबर उद्योग, काच उद्योग, प्लास्टिक उद्योग किंवा वरीलपैकी नाही. ऑप्शन्स क्रमांक 1 योग्य आहे. रबर उद्योगामध्ये ब्लॅक कार्बन हा जो आहे कच्चा माल अतिशय महत्त्वाचा असतो हे लक्षात येते.
प्रश्न पाचवा, राज्यघटनेच्या कोणत्या कलमामध्ये भारतासाठी एक संसद असेल ते सांगितलेलं आहे, ते आपल्याला सांगायचं आहे की तशी कोणती कलम आहे राज्यघटनेमध्ये. ऑप्शन्समध्ये कलम 79, कलम 80, कलम 81 किंवा 82. ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे या ठिकाणी 1, कलम 79मध्ये भारतासाठी एक संसद असेल असे सांगण्यात आलेले आहे, हे लक्षात येते. पाहूया पुढचा प्रश्न. प्रश्न सहावा की पुरोहितशाहीला नकार खालीलपैकी कोणत्या समाजाचे तत्व होते ते सांगायचं. कशाला नकार? पुरोहितशाहीला नकार कोणाचे तत्व होते? आर्य समाज, ब्राह्मो समाज, सत्यशोधक समाज किंवा या ठिकाणी विद्यार्थ्यांनो प्रार्थना समाज. ऑप्शन्स क्रमांक 3 योग्य राहील. सत्यशोधक समाजाचे काय तत्व होते तर पुरोहितशाहीला नकार. कव्हर करूया पुढचा प्रश्न. सातव्या प्रश्नात विचारलेलं की भारतासाठी एक राज्यसभा असेल असे कोणत्या कलमात सांगितलेले आहे. आता पूर्वी पाहिले संसद, आता विचारलेलं आहे की राज्यसभा भारतासाठी असेल असे कशात सांगितलेले आहे. कलम 80 मध्ये, 70, 90 किंवा 60. ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे. कलम 80 मध्ये असे सांगितलेले आहे की भारतासाठी एक राज्यसभा असावी. कव्हर करूया पुढचा प्रश्न. प्रश्न आठवा, बक्सारच्या लढाईमध्ये इंग्रजांचे नेतृत्व खालीलपैकी कोणी केलेले होते? कोणाचे? इंग्रजांचे नेतृत्व विचारलेले. Major Mandav, major Curzon, major Munro किंवा वरीलपैकी नाही. ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे या ठिकाणी 3. मेजर मनरो यांनी बक्सारच्या लढाईमध्ये इंग्रजांचे नेतृत्व केलेले लक्षात येते. सॉरी. प्रश्न नववा की चौथी बौद्ध परिषद कुंडलवाडी येथे भरली होती. प्रश्नात आपल्याला आणखी एक प्रश्न निर्माण होतो, त्याचं उत्तर देखील मिळते, पण कोणी भरवलेली होती आपल्याला प्रश्नामध्ये विचारलेलं आहे, उत्तर आपल्याला कव्हर करायचं आहे. चौथी बौद्ध परिषद तर वसुमित्र, राजा कनिष्क, राजा वरिष्ठ किंवा वरीलपैकी नाही. तर ऑप्शन्स क्रमांक 2 योग्य आहे. राजा कनिष्क यांनी कुंडलवाडी येथे चौथी बौद्ध परिषद ही भरवलेली होती, हे आपल्या सर्वांना लक्षात घ्यायचं आहे. कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी 10व्या क्रमांकाचा. तुंबा हे उपग्रह प्रक्षेपण केंद्र आहे, सर्वांनाच माहीत आहे, तर ते कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे ते आपल्याला माहीत असणे गरजेचे आहे. कोणते तुंबा हे उपग्रह प्रक्षेपण केंद्र बिहारमध्ये आहे का, केरळमध्ये, महाराष्ट्र किंवा आसाममध्ये? ऑप्शन्स क्रमांक 2 योग्य आहे. केरळ राज्यामध्ये तुंबा हे उपग्रह प्रक्षेपण केंद्र स्थित असलेले आपल्या सर्वांना लक्षात घ्यायचं आहे. प्रश्न 11वा, वैदिक काळामध्ये झेलम नदीला खालीलपैकी कोणत्या नावाने ओळखले जात असे ते सांगायचं आहे. कोणत्या नदीला? झेलम नदीला विचारलेलं आहे वैदिक काळामध्ये. सतलज या नावाने, गंगा, गोदावरी, विस्तता किंवा वरीलपैकी नाही. ऑप्शन्स क्रमांक 4 विस्तता या नावाने झेलम नदीला वैदिक काळामध्ये ओळखले जात असे हे आपल्या सर्वांना लक्षात घ्यायचं आहे.
प्रश्न या ठिकाणी 12वा की आनंदमठ या कादंबरीमधून पुढीलपैकी कोणते गीत घेण्यात आलेले आहे? आनंदमठ ही कादंबरी अतिशय महत्त्वाची आहे विद्यार्थ्यांनो. कोणते गीत यामधून घेण्यात आलेले आहे? जनगणमन, वंदे मातरम, गर्जा महाराष्ट्र किंवा वरीलपैकी नाही. तर ऑप्शन्स क्रमांक 2 योग्य आहे. वंदे मातरम हे गीत आनंदमठ या कादंबरीमधून स्वीकारण्यात आलेले किंवा घेण्यात आलेले आहे. प्रश्न 13वा पाहूया. महाराष्ट्रामध्ये अभ्रकाचे साठे कोणत्या जिल्ह्यात आढळतात ते सांगायचं आहे. दिलेल्या पर्यायापैकी असा कोणता जिल्हा आहे ज्यामध्ये अभ्रकाचे साठे आहेत? ऑप्शन्समध्ये दिलेले की सिंधुदुर्ग, चंद्रपूर, नागपूर किंवा वरीलपैकी सर्वच्या सर्व. तर ऑप्शन्स क्रमांक 4 नागपूर, चंद्रपूर आणि सिंधुदुर्ग या सर्व जिल्ह्यामध्ये अभ्रकाचे साठे असलेले आपल्या सर्वांना लक्षात येत आहेत. कव्हर करूया पुढचा प्रश्न. 14व्या प्रश्नात विचारलेले की पंढरपूरला महाराष्ट्राची कोणती राजधानी म्हणतात ते सांगायचं आहे. पंढरपूरला महाराष्ट्राची कोणती राजधानी म्हणतात? तर ऑप्शनमध्ये आहे आध्यात्मिक, पर्यटन, ऐतिहासिक किंवा शैक्षणिक. ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांना ठिकाणी 1 योग्य आहे. पंढरपूरला महाराष्ट्राची आध्यात्मिक राजधानी म्हणतात हे आपल्या सर्वांना लक्षात येते. कव्हर करूया पुढचा प्रश्न. 15व्या प्रश्नात विचारलेलं चांगदेव या ठिकाणी पुढीलपैकी कोणत्या नदींचा संगम आहे ते सांगायचं आहे. ठिकाण लक्षात घ्या, चांगदेव विचारलेलं, तापी, पूर्णा, वरील दोन्ही किंवा कृष्णा. नॉर्मलचा प्रश्न आहे. ऑप्शन क्रमांक 3 पूर्णा तसेच तापी या दोन्हीही नदींचा संगम जो आहे तो चांगदेव या ठिकाणी झालेला आपल्या सर्वांना लक्षात येतो. प्रश्न 16वा कव्हर करूया. शरीराने वापरलेल्या एकूण ऊर्जेपैकी मेंदू किती टक्के ऊर्जा वापरतो विचारलेलं आहे. अवयव विचारलेला आहे की आपला मेंदू जो आहे शरीरातील एकूण ऊर्जेपैकी किती टक्के ऊर्जेचा इस्तेमाल करतो. ठीक आहे, 20%, 30%, 40 किंवा 10. तर ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांनो या ठिकाणी 1 योग्य राहील. 20% जे आहे मेंदू जो आहे ऊर्जेचा आपल्या उपयोग करत असतो शरीरातील. प्रश्न कव्हर करूया या ठिकाणी, सॉरी, हां चला ओके आहे. प्रश्न 17वा विचारलेला असा, राष्ट्रपतीला लोकसभा बरखास्तीचा जो सल्ला आहे तो कोण देतो ते सांगायचा आहे. लोकसभा बरखास्तीचा सल्ला राष्ट्रपतींना, मुख्यमंत्री, राष्ट्रपती, राज्यपाल किंवा पंतप्रधान. ऑप्शन्स क्रमांक 4 पंतप्रधान हा जो आहे राष्ट्रपतीला या ठिकाणी लोकसभा बरखास्तीचा सल्ला देत असतो हे आपल्या सर्वांना दिसते. प्रश्न 18वा, देवीच्या 3.5 पीठापैकी वणी हे पीठ कोणत्या ठिकाणी स्थित आहे ते सांगायचं आहे. वणी हे पीठ देवींच्या 3.5 पीठापैकी आहे हे या ठिकाणी विचारलेलं आहे की कोणत्या ठिकाणी ते कोणत्या जिल्ह्यात येते. तर ऑप्शन्समध्ये दिलेले आहे विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर या ठिकाणी नाशिक, नागपूर, बीड किंवा अमरावती. ऑप्शन्स क्रमांक 1 नाशिक या ठिकाणी वणी हे अर्धेपीठ आहे. देवीच्या 3.5 पीठापैकी वणी हे अर्धेपीठ आहे जे की नाशिकमध्ये येते, हे लक्षात येते. प्रश्न विचारलेला 19वा, भारतातील सर्वात पहिले नोबेल विजेते खालीलपैकी कोणते व्यक्ती ठरलेले आहे, जे की सर्वात पहिले आहे. ऑप्शन्समध्ये चंद्रशेखर रमन, मदर तेरेसा, अमर्त्य सेन किंवा रवींद्रनाथ टागोर. तर ऑप्शन्स क्रमांक 4 या ठिकाणी योग्य राहील. रवींद्रनाथ टागोर हे पहिले नोबेल विजेते ठरलेले आपल्या सर्वांना लक्षात येतात. कवर करूया प्रश्न या ठिकाणी 20वा. तर असा आहे, खालीलपैकी कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये कृषी विद्यापीठ स्थित आहेत ते सांगायचं आहे. कृषी विद्यापीठ दिलेल्या पर्यायापैकी कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये येतात ते सांगायचं आहे. ऑप्शन्समध्ये अहमदनगर, रत्नागिरी, अकोला किंवा वरीलपैकी सर्व. ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी योग्य आहे 4, म्हणजेच या ठिकाणी अकोला, रत्नागिरी, अहमदनगर या सर्व जिल्ह्यामध्ये कृषी विद्यापीठ स्थित आहेत हे आपल्या सर्वांना दिसते. तर 21वा प्रश्न, संविधानामध्ये एकूण किती महिलांचा, सॉरी संविधान सभेमध्ये एकूण किती महिलांचा समावेश होता ते विचारलेलं आपल्याला प्रश्नात दिसते. ऑप्शन्समध्ये आहे 20 महिला होत्या का, 15, 25 किंवा 30. ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी योग्य आहे 2, 15 महिलांचा समावेश संविधान सभेमध्ये झालेला होता किंवा करण्यात आलेला होता. प्रश्न 22वा, भावार्थ रामायण हा प्रसिद्ध जो ग्रंथ आहे कोणत्या संतांनी दिलेला आहे ते सांगायचं आहे. ग्रंथाचं नाव भावार्थ दीपिका आहे. संत नामदेव, संत तुकाराम महाराज, संत ज्ञानेश्वर किंवा संत एकनाथ. ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी योग्य आहे 4, संत एकनाथ महाराज यांनी भावार्थ रामायण हा प्रसिद्ध ग्रंथ जो आहे दिलेला लक्षात येतो. 23वा प्रश्न, महाराष्ट्रात कोणत्या नदीला सर्वात जास्त उपखोरे आहेत? सर्वात जास्त उपखोरे असणारी नदी कोणती आहे? ऑप्शन्समध्ये कृष्णा आहे, तापी, गोदावरी, नर्मदा. तर सर्वात कमी उपखोरे म्हटलं तर ऑप्शन क्रमांक 3 गोदावरी नदीला आहेत हे लक्षात येते. 24व्या प्रश्नात विचारलेलं की जहाज व पाणबुड्या यांच्या रचनेमध्ये कोणत्या शास्त्रज्ञाचे तत्व वापरले जाते ते सांगायचं आहे. दोन वस्तू आहेत, एक तर जहाज आहे आणि दुसरी पाणबुडी म्हणजे जी पाण्यात बुडून चालते, ठीक आहे. तर गॅलिलिओ, न्यूटन, आईन्स्टाईन किंवा आर्किमिडीज. तर ऑप्शन्स क्रमांक 4 म्हणजेच आर्किमिडीज यांचे तत्व जहाज व पाणबुड्या बनवण्यासाठी वापरले जात असते हे लक्षात येते. 25 हा प्रश्न की टिपेश्वर अभयारण्य महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये स्थित आहे विचारलेला आहे. टिपेश्वर अभयारण्य ऑप्शन्समध्ये दिलेले आहे या ठिकाणी यवतमाळ, नांदेड, जालना किंवा या ठिकाणी अमरावती. तर ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांनो 1 योग्य आहे, यवतमाळ या जिल्ह्यामध्ये टिपेश्वर अभयारण्य स्थित आहे हे आपल्या सर्वांना लक्षात येते. कव्हर करूया या ठिकाणी पुढचा प्रश्न जो की आहे 26वा, विचारलेलं की भारतामध्ये खनिज उत्पादनात अग्रेसर असलेले राज्य कोणते आहे? खनिज उत्पादनामध्ये महाराष्ट्र आहे का, झारखंड, गुजरात किंवा कर्नाटक? तर ऑप्शन्स क्रमांक 2 योग्य आहे. झारखंड हे राज्य खनिज उत्पादनामध्ये जे आहे अग्रेसर असलेले लक्षात येते. कवर करूया पुढचा प्रश्न. प्रश्न 27वा की अनाथ बालकांसाठी प्रार्थना समाजाने अनाथालय विचारलेलं आहे की कोणत्या ठिकाणी सुरू केलेले होते? कोणासाठी? अनाथांसाठी, अनाथ बालकांसाठी अनाथालय. जेजुरी, पंढरपूर, वेरूळ किंवा कोल्हापूर. ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी विद्यार्थ्यांना 2 योग्य आहे, म्हणजेच पंढरपूर येथे अनाथ बालकांसाठी प्रार्थना समाजाने या ठिकाणी अनाथालय सुरू केलेले होते हे लक्षात येते. प्रश्न 28वा, भावार्थ दीपिका हा प्रसिद्ध ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिलेला आहे ते सांगायचं. भावार्थ दीपिका संत नामदेव, संत तुकाराम महाराज, संत ज्ञानेश्वर महाराज किंवा संत एकनाथ महाराज. तर ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी योग्य आहे 3, म्हणजेच संत ज्ञानेश्वर महाराज यांनी भावार्थ दीपिका हा ग्रंथ लिहिलेला आहे, लक्षात येते. प्रश्न या ठिकाणी विचारलेला 29वा, धर्मनिरपेक्ष या शब्दाचा उपयोग प्रास्ताविक सोडून इतर कोणत्या ठिकाणी केलेला आहे ते विचारलेलं आहे. धर्मनिरपेक्ष या शब्दाचा उपयोग प्रास्ताविक सोडून मूलभूत हक्क, मूलभूत कर्तव्य, सामाजिक न्याय किंवा कुठेही नाही. तर ऑप्शन्स क्रमांक 4 योग्य आहे, म्हणजेच धर्मनिरपेक्ष या शब्दाचा वापर प्रास्ताविक जर सोडलं तर इतर कुठेच नाही हे आपल्या सर्वांना लक्षात येते. प्रश्न 30वा कवर करूया. लॉर्ड डफरीन यांनी पुढीलपैकी कोणत्या आयोगाची स्थापना केलेली होती? व्यक्ती आहेत लॉर्ड डफरीन. ऑप्शन्समध्ये या ठिकाणी दिलेली आहे, या ठिकाणी दुष्काळ आयोग, नीती आयोग, लोकसेवा आयोग किंवा वरीलपैकी सर्वच्या सर्व. ऑप्शन्स क्रमांक 3 योग्य आहे, म्हणजेच लोकसेवा आयोगाची स्थापना लॉर्ड डफरीन यांनी केलेली होती. आता एकदा रिमाइंडर देऊ इच्छितो विद्यार्थ्यांनो, अतिशय महत्त्वाचे आहे. 430 पेजेसचे PDF आपण तयार केलेले आहे, जे की आपल्याला फक्त आणि फक्त सध्या 199मध्ये दिले जात आहे. जर हा सुपर क्लास पाहून घेतला 199मध्ये मिळेल, जर इतर सुपर क्लास पाहून घेतले तर तुम्हाला ते 250 रुपयात पडेल. तर आता जोही इच्छुक विद्यार्थी आहे त्यांनी घेण्यासाठी 8208685624 या क्रमांकावर कॉल नाही करायचा आहे, व्हॉट्सअप करायचा आहे. रिक्वेस्ट आहे का जो कॉल आहे तो भरपूर कामे असल्या कारणास्तव रिसीव्ह केला जाऊ शकत नसतो, त्या कारणास्तव. तसेच तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल किंवा कोणत्याही कारणास्तव जर आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब नसेल केलेले, लगेचच्या लगेच सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. सबस्क्राईब करणे एकदम फ्री असते, कोणत्याच प्रकारचा शुल्क लागत नसतो. आणि सुपर क्लासला सोडण्यापूर्वी एक लाईक करून तुमच्यातर्फे थोडासा प्रोत्साहन जो आहे मला नक्कीच दाखवायचा असतो. चला मग भेटूया पुढच्या एका स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लासमध्ये.